नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अखेर वैष्णवीचा चिमुकला आजी आजोबांच्या कुशीत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होतीये. वैष्णवीला एक 9 महिन्याचं चिमुकलं बाळ देखील आहे. तिच्या मृत्यूनंतर हे बाळ कुठं आहे याबद्दल कोणतीच खात्रीशीर माहिती नसल्यानं वैष्णवीच्या आई वडिलांनी काल आमचा नातू आम्हाला परत द्या अशी मागणी केली होती. त्यानंतर आज अखेर वैष्णवीचं बाळ तिच्या कुटुंबाकडे सोपवण्यात आलेलं आहे. यावर प्रतिक्रिया देताना आम्ही सकाळपासून बाळाला शोधत होतो. आम्हाला कॉल आला आणि एक ठिकाणी बाळ देण्यात आलं, मात्र कुणी बाळ दिलं याची माहिती नाही, अशी प्रतिक्रिया वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी दिली आहे. 16 मे रोजी वैष्णवीनं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यानंतर बावधन पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी राजेंद्र हगवणे यांच्यासह मुलगा शशांक हगवणे आणि इतर तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंद अटकेत असून सासरे आणि दीर फरार आहेत.